नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल आणि एक परिपूर्ण मार्गदर्शन पुस्तक शोधत असाल तर आजच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आज आपण पाहणार आहोत प्रकाश गायकवाड यांचं पोलीस भरती यशोमार्ग तिसरी आवृत्ती या पुस्तकाचा सविस्तर आढावा. या पुस्तकाचं नाव आहे पोलीस भरती यशोमार्ग, लेखक आहेत प्रकाश गायकवाड. तिसरी आवृत्ती आहे नवीन आणि त्या पुस्तकाची किंमत 450 आहे. मराठीतून पुस्तक आहे. हे पुस्तक पोलीस भरती परीक्षेसाठी संपूर्ण मार्गदर्शक देणार आहे. त्यामध्ये GK म्हणजे सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, महाराष्ट्र विशेष, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र समावेश केलेला आहे. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये आकृत्या, कोडी, संख्या, मालिका, तर्क शक्तीवर आधारित प्रश्न आहेत. गणित टॉपिकमध्ये अंकगणित, टक्केवारी, वेळ आणि काम आणि नफा तोटा दिलेला आहे. मराठी व्याकरण आहे, त्यामध्ये शब्दशुद्धी, समानार्थी विरुद्धार्थी, वाक्प्रचार, म्हणी हे समाविष्ट केलेलं आहे. नवीन परीक्षा पद्धतीनुसार अपडेट हे पुस्तक केलेलं आहे. मागील वर्षाचे प्रश्न PYQs दिलेले आहे आणि सोप्या आणि समजण्यासारख्या स्पष्टीकरण आहे. नवशिक्या विद्यार्थ्यांसाठी खूप उपयोगी पडणारं पुस्तक आहे. एकाच पुस्तकात सर्व विषय समाविष्ट केलेले आहेत. हे पुस्तक पोलीस भरती, SRPF, Home Guard, इतर स्पर्धा परीक्षा, तलाठी, ग्रामसेवक, बेसिक तयारीसाठी उपयुक्त पडणार आहे. पहिल्यांदा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनाही उपयोगी पडेल. जर तुम्हाला पोलीस भरतीचं एकच भरोसेमंद पुस्तक हवं असेल तर प्रकाश गायकवाड सरांचं पोलीस भरती यशोमार्ग तिसरी आवृत्ती हे पुस्तक नक्की घ्या. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथूनही तुम्ही पोलीस भरतीची पुस्तकं विकत घेऊ शकता. हे पुस्तक तुमच्या तयारीला योग्य दिशा देईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पोलीस भरती संबंधित व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न कमेंटमध्ये नक्की विचारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.